आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इस्लामपूर येथील वाळवा पंचायत समिती आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू जयंती उत्सवात शहरातील शाळा महाविद्यालयांचा सक्रिय सहभाग होता. त्यांनी समता दिंडी काढत तहसील कचेरीजवळ छत्रपती शाहू महाराजांना सामुदायिक अभिवादन करण्यात आले. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. सहाय्यक गटविकास अधिकारी सुभाष सावंत, शिक्षण विस्तार अधिकारी छायाताई माळी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती राज्य कार्याध्यक्ष संजय बनसोडे, राजाराम बापू बँकेचे माजी अध्यक्ष व अनिसचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक शामराव पाटील यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला आदरांजली वाहिली. इतिहास अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर काशीलिंग गावडे यांनी शाहू महाराजांच्या कार्याचा आढावा घेतला. प्राध्यापक गावडे म्हणाले की छत्रपती शाहू राजांनी आयुष्यभर सामाजिक न्यायाची भूमिका घेतली. सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय घेऊन लोककल्याणकारी राज्य तयार केले. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी सुभाष सावंत, शिक्षण विस्तार अधिकारी छायाताई माळी यांनीही शाहू राजांच्या कार्याचा आढावा घेतला. प्राचार्य डॉक्टर नितीन शिंदे, प्राचार्य डॉक्टर अंकुश बेलवटकर, प्राध्यापक डॉक्टर जी. के. किर्दत, अनिल पाटील, शरद कांबळे, प्राध्यापक विष्णू होनमोरे, प्राध्यापक बी. आर. जाधव, आनंदा कांबळे, उत्तम वाघमारे, राजेंद्र मोटे, प्राध्यापक शरद चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन चंद्रकांत कोळी, एम. डी. जाधव, अजय भालकर, संजय कुरणे, राहुल पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर राम घुले यांनी केले. केंद्रप्रमुख पोपटराव जाधव यांनी आभार मानले. माणसा माणसा जागा हो, समतेचा तू धागा हो, छत्रपती शाहू महाराज की जय, लोकराजा शाहू महाराजांचा विजय असो, हम सब एक है अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. उपस्थित सर्वांनी नशामुक्त समाजाची सामूहिक शपथ घेतली.